संविधान गौरव दिनी संविधानाच्या प्रतीचे वाटप. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान दिल्याला ७५ वर्ष पूर्ण झाली. त्या संविधानाचा संपूर्ण देशभर संविधान गौरव दिन व अमृत महोत्सवी वर्ष साजऱ्या केल्या जात आहे. स्थानिक मोतीपुरा येथे भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखेच्या वतीने दिनांक २६ नोव्हेंबरला संविधान गौरव दिन व अमृत महोत्सवी वर्षानिमित्त कार्यक्रम साजरा करण्यात आला. नांदुरा अर्बन बँकेचे संचालक साहेबराव जवरे यांनी संविधानाच्या ५० प्रतीचे वाटप यावेळी करण्यात आले. वर्षावास कालावधीमध्ये ज्यांनी ग्रंथ वाचन केले अशा ग्रंथ वाचकांना यावेळी या संविधानाच्या प्रती मान्यवरांच्या हस्ते देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या सुरुवात प्रथमतः तथागत भगवान गौतम बुद्ध व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला माल्यार्पणाने झाली. समता सैनिक दलाच्या वतीने यावेळी मानवंदना देण्यात आली. त्यानंतर संविधानाच्या प्रस्ताविकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष संजय सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर गजानन विरकर, माजी प्राचार्य श्यामकांत काळवीट, माजी गटविकास अधिकारी ब्राह्मणे, राज्य संघटक भीमराव तायडे, अनिल जवरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संविधानाच्या प्रती ज्या ग्रंथवाचकांना यावेळी देण्यात आल्या त्यामध्ये भीमराव निंबाळकर, सुनील हेलोडे, सपना तायडे, प्रियंका वाकोडे, सुशीला गायगोळ, जनार्दन वाकोडे, जयश्री वानखडे यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भारतीय बौद्ध महासभेचे तालुका उपाध्यक्ष निरंजन तायडे यांनी तर संचालन शिवराम इंगळे व आभार प्रदर्शन परेश वाघ यांनी केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने संविधान प्रेमी महिला व पुरुष उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.